श्रीराम समर्थ, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. तर आज करणार आहे पावटे भात. तर त्याच्यासाठी पावटं बाजारात आलं तर म्हटलं ताजं ताजं मस्त असा भात करूया आपण, पावटे भात. तर त्याच्यासाठी पावटं सोलून घेतलं, तर मी आपला तांदूळ घेतला आहे, कोलम म्हण कोलम आहे कोलम. आणि मग बाकीचं हे साहित्य आपलं घेतलं आहे. चला तर मग करूया पावटे भात. हे मिक्सरमध्ये आलं, लसूण, ची कोथिंबीर हे बारीक करून घेते. दोन पळ्या तेल घातलं कुकरमध्ये. आता मोहरी, जिरं, हे कढीपत्ता, हिंग घालायचा. हिंग भरपूर घालायचा, म्हणजे कसं हिंगाने एक खमंगपणा, चांगलं चवीला पोटात. आता कांदा घालते. पावटे सीझन, आता सीझन चालूच झालाय पावट्याचा, त्यामुळं बाजारात चांगलं पावटं, काय म्हणतात ह्याला काय, ह्या पावट्याला चुनेरी पावटा, त्याची चांगली पावट्याची पावटे भात, पावटे आमटी मस्त लागते. म्हणून म्हणलं आज करावं आता पावटे भात. कांदा चांगला परतलाय, तर आता हे टोमॅटो घालते. हे आता वाटण केलेलं ना मिक्सरमध्ये ते घालते. तेलावर तेलावर चांगलं परतलं का नाही मस्त असा पावटे भात लागतो. कसं ज्या त्या सीझनमध्ये जे ते प-, पालेभाजी फळभाजी म्हणा खाल्लं की जरा कसं माणसाला थांब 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 पावटे घालून घेते आता. मस्त तेलावर जरा चांगलं पावटं भाजून घ्यायचं चांगलं सारणात ह्या.
पावटा चांगला परतलाच आहे. तर आपण ह्याच्यात आता हळद, लाल तिखट, गरम मसाला, थोडीशी हळद घालायची, जास्त नाही घालायची, अर्धा चमचा. हे लाल तिखट एक चमचा आणि हा गरम मसाला आहे तो एक चमचा. खडा मसाला ज्याला आवडते त्यांना खडा मसाला पण घालू शकता. खमंग असा वास सुटलाय, मस्त वास येतोय पावट्याचा आणि सारणाचा. तरी चांगलं हे चांगलं परतलं गेलंय साहित्य. तर आता आपण हे तांदूळ घालूया. मस्त मस्त असं छान सारण झालंय. तर आता बघू शकता किती छान असा पावटे आणि भात, त्यात दिसतोय तांदूळ. पाणी घातलं. हे बघा, एक चमचा मीठ घालते. पाणी तेवढं बास होतंय त्याला. तर आता ह्याला तूप घालायचं अजून, तरी हे चमचाभर तूप घालते. एक चमचा तूप घातले. तुपानं कसं खमंगपणा चांगला येतो भाताला. तर आता आता ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. हे बघू शकताय, तयार झालाय आपला पावटे भात. मस्त असा सुटसुटीत छान झालेला दिसतोय. तर बघूया आता, काढूया ताटात. तर बघू शकताय, हा तयार झालाय पावटे भात. मस्त असा गरम गरम तुपाची धार, सोबतीला पापड, लोणचं, मस्त मस्त खायला. तर कसा वाटला हा पावटे भाताचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.